नमस्कार ताईंनो, तर खूप दिवसातून तुमचे आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मध्ये व्हिडिओ येत नव्हते, स्टिचिंगचं काम होतं, स्टिचिंगचा लोड होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काही शूट करायला जमलंच नाही. पण सध्या मी ना Cloud Kitchen देखील चालू केलेलं आहे. सोमवार म्हणजे कालपासूनच मी किचन चालू केलेलं आहे. तर आता पहिलीच मला जी ऑर्डर आली ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर मी ठेवलेलं आहे उपवासाचे पदार्थ. तर आपल्याला आलेली आहे Zomato वरून ऑर्डर, आलू रस्सा विथ वरईचा भात याची ऑर्डर आलेली आहे कंबोमध्ये. तर इथे पहा, मी ना पहिले कुकरला तिकडे वरईचा भात लावून घेतला, त्यानंतर इथे आलू रस्सा देखील करून घेतला. तुम्हाला जरी हे हळू दिसत असलं ना तर फक्त 20 मिनिटात मी सर्व करून पॅकिंग देखील करून घेतली त्याची. तर पाहू शकता तुम्ही, पहिले मी ना आलू रस्सा भरून घेते. मागच्या वेळेस मी जेव्हा Cloud Kitchen चालू केलं होतं ना तेव्हा मी 25 ते 30 मेनू ठेवले होते. माझ्या एकटीला खूप लोड येत होता, त्यामुळे मी बंद केले होते. पण आता परत एकदा मी ना Cloud Kitchen सुरू केलेलं आहे. तर मी राहते लोहगाव भागात. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर स्विगीवरून तुम्ही 5 किलोमीटर पर्यंत जर असाल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. Zomato वरून तुम्ही चेक करा, Zomato मला माहीत नाही किती किलोमीटरपर्यंत ऑर्डर करता येते.
आपल्या क्लाउड किचनचं नाव आहे Kalyani's Kitchen, जे तुम्हाला स्विगी किंवा Zomato वर सर्च करायचं आहे.
मेनूमध्ये ना उपवासाचे पदार्थ ठेवलेले आहेत सर्व, आणि आलू पराठा आणि आलू पराठा कर्ड मील एवढं ठेवलेलं आहे. म्हणजे 9 ते 10 पदार्थ ठेवलेले आहे, जेणेकरून मला लोड देखील येणार नाही. एकीकडे मी आलू रस्सा पॅक करून घेतला. आता ही कुकरमध्ये मी वरईचा भात केलेला आहे. तर हे जे मी रेसिपी करते ना इथे, हे जे मी देते तर त्याच्या देखील मी तुम्हाला शक्य असेल तर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आता मी तुम्हाला डायरेक्ट बनवलेलं दाखवलेलं आहे, पण पॅकिंग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे मी कशा प्रकारे करते ते. कंटेनरमध्ये पहा, आपण वरईचा भात जो आहे ना तो भरून घेतला. आता आहे ना आपल्याला झाकण देखील लावून घ्यायचं आहे. ह्याचं सिल्वर बाजू जी असते ना ती खालच्या साईडने करायची आणि झाकण लावून घेऊया. त्यानंतर ह्यावर चिकट टेप जो आहे ना तो गुंडाळून घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्याचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर इथून पुढे शेअर करण्याचा प्रयत्न करेन जेवढं मला शक्य असेल तेवढे. तर आता रेसिपी तर एवढं काय शूट होणार नाही, कारण मला स्टिचिंगचं देखील काम असतं, Cloud Kitchen देखील चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही पाहायला इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर हे जे चिकट टेप आहे ना ते मला Zomato वरूनच आलेले होते मागच्या वेळेस मी जेव्हा Cloud Kitchen चालू केलं होतं तेव्हा, त्याचाच आता उपयोग होतोय. जेव्हा तुम्ही घरून असं Cloud Kitchen चालू करून देता ना तेव्हा पॅकिंग देखील खूप महत्त्वाची असते. पॅकिंग व्यवस्थित करणे खूप महत्त्वाचे आहे. तर आता पहा, सर्व ह्यामध्ये ना भरून घेतलं. त्यानंतर इथे आता आपण आहे ना हे पॅक करायचं आहे. इथे मी जी आहे ना ती नो स्टिक होती माझ्याकडं, ती मागच्या वेळची, त्याच्यावर ना फीडबॅक तुमचा कळवा असं लिहून दिलेलं आहे. स्विगी ॲपवर तुम्ही जर मेनू आवडला माझा तर 5 स्टार द्यायला विसरू नका असं लिहून द्यायचं आणि ते देखील ह्यामध्ये घालून घेतलं. आणि आता आपण हे देखील आहे ना पेपर बॅग देखील पॅक करून घेऊयात. खाली डिलिव्हरी बॉय जो आहे ना तो येऊन थांबलेला आहे, त्याच्याकडे हे हँडओव्हर करून द्यायचं. तर इथे माझी पहिली ऑर्डर झालेली आहे तयार. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.